नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. एका 13 वर्षाच्या मुलाचा दगडाने ठेचून करण्यात आला खून. अहमदपूर तालुक्यातील येलदरवाडी येथे घडली घटना. किनगाव पोलिसात झाला गुन्हा दाखल, आरोपी फरार. अहमदपूर तालुक्यातील मोजे येलदरवाडी येथील एका 13 वर्षाच्या मुलाचा दगडाने ठेचून खून करण्यात आल्याची खळबळजनक घटना दिनांक 19 जून ते 20 जूनच्या सकाळी 6 वाजेच्या दरम्यान घडली आहे. याविषयी पोलीस सूत्राकडून मिळालेली अधिक माहिती अशी की, आरोपी योगेश तुकाराम केंद्रे, राहणार येलदरवाडी, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर याने रुपेश उर्फ गोटू गोविंद गित्ते, वय वर्ष 13, राहणार येलदरवाडी या मुलाचा येलदरवाडी शेतशिवारात येलदरी ते अंदोरी जाणाऱ्या रोडच्या दक्षिणेस धीरज गुट्टे याच्या शेतातील ओढ्यामध्ये चहूबाजूने झाडे झुडपे असलेल्या ठिकाणी नेऊन डोक्यावर व तोंडावर दगडाने मारून त्याचा निगरूरपणे खून केल्याची घटना घडली आहे. आरोपीने या मुलाचा अशा निगरूर पद्धतीने खून का केला याचे कारण मात्र अद्याप अस्पष्ट आहे. फिर्यादी ज्ञानोबा रंगनाथ गित्ते, वय वर्ष 65, व्यवसाय शेती, राहणार येलदरवाडी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून किनगाव पोलिसात पोलीस नायक 207 जी. जी. कावळे यांनी कलम 302 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जी. व्ही. तोटेवाड हे करत असून आरोपी फरार झाल्याने आरोपीस जेरबंद करून त्याने खून कोणत्या कारणासाठी केला याचा उलगडा करण्याचे आव्हान किनगाव पोलिसांसमोर आहे. लवकरच आरोपीस अटक करण्याच्या प्रयत्नात किनगाव पोलीस असल्याचे समजते.